नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आई, ही आजी किती वाईट आहे ग. सतत तुझ्याविषयी काहीतरी बोलत राहते, वाईट शब्द बोलत राहते, मला पण ओरडत राहते, कधीच जवळ घेत नाही, नेहमी मारतच असते मला. बाबा पण खूप वाईट आहेत, ते पण मला कधीच जवळ घेत नाही. दुसऱ्यांचे बाबा किती छान आहेत, ते किती लाड करतात, बाहेर फिरायला घेऊन जातात, मुलांना खाऊ देतात. मग माझे बाबा असे का? आई, तूच मला शिकवते, कोणी त्रास देत असेल तर सहन करायचा नाही. मग तू का गप्प बसते? मला इकडे अजिबात आवडत नाही. जाऊया ना आपण आपल्या त्या आजीकडे, ती किती छान आहे, माझे किती लाड करते, मला तुझ्याबरोबर खेळायला मिळते. इथे तू दिवसभर कामात असते, माझ्या डॉलबरोबर खेळून मी वैतागते. चल ना आई, खरंच जाऊया आपण. शलाकाची पाच वर्षाची मुलगी तन्वी हे सर्व बोलत होती. शलाका स्तब्ध होऊन ऐकत होती. आज पहिल्यांदा तन्वी असं बोलली. तन्वी लहान जरी असली तरी घरातल्या वातावरणाचा तिच्यावर खूप प्रभाव पडत चालला होता. खोलवर मनात आत्ताच तिच्यात रुजलं होतं की खरंच माझ्या आईला किती त्रास. मग ती का राहते, ती का अन्याय सहन करते? शलाका जणू सहन करायला शिकली होती. आज ना उद्या हा जाच थांबेल. उठसूट माहेरच्यांचा उद्धार. तिला मुलगी झाली म्हणून नाराजी, सतत काहीतरी तिच्या पाठी कुरबुर. नवऱ्याकडून ती अपेक्षा करत होती तो तरी तिला समजून घेईल, पण तोही म्हणायचा, तू मला शोभत नाही, तुला धड जेवण बनवता येत नाही, तुला अक्कल नाही. माझी आई बोलेल तसंच राहायचं, तिच्या परवानगीशिवाय बाहेर जायचं नाही. शलाकाला माहेरी जायची सुद्धा मुभा नव्हती. गेली तरी तिने त्याच दिवशी परत यायचं. ती सहन करत होती. आईला त्रास नको, एकटी राहते. वडील तर वर्ष झाले देवाघरी गेले होते. मनात कधी कधी यायचं सोडून द्यावं सारं, पण मग आईचा चेहरा आठवायचा. तिला त्रास होईल, आधीच आजारी असते आणि मुलीला वडिलांचं छत्र हवं म्हणून ती मनात किती जरी इच्छा असली तरी ते धाडस करतच नव्हती. हेच कारण होतं ती निभावत होती. अशा माणसासोबत संसार ज्याच्यासाठी ती असून नसल्यासारखी होती. घरात खर्च करायला पण मोजून मापून पैसे देत होता. कसं तरी जगायचं म्हणून जगत होती. ही कासावीस तिच्या मुलीला तन्वीला कळत होती. तिलाही ती अगदी लाचार झाल्यासारखी झाली होती. आलेला प्रत्येक दिवस देवाचं नाव घेऊन काढत होती. आज ना उद्या सर्व व्यवस्थित होईल ह्या आशेवर जगत होती. लॉकडाऊनच्या काळात तिचा नवरा सतत बाहेर फिरत राहायचा, नियमसुद्धा पाळत नव्हता. तन्वी लहान होती, तिची काळजी तिला वाटत होती म्हणून शलाका त्याला न राहून बोलली, तुम्ही बाहेर जाताना मास्क लावा, आल्यावर आंघोळ करत जा. तन्वी लहान आहे, तिला नको त्रास व्हायला काही. तिच्या नवऱ्याला खूप राग आला. त्याने तिला, माझ्या घरात तू शिकवणारी मला कोण? तुझ्या मुलीची काळजी तू घेत बस, मला शाळा नको शिकवू. बेअक्कल बाई, न जाणे का. पण शलाकाला प्रचंड राग आला. तिने सरळ बॅग भरली आणि मुलीला घेऊन आईकडे गेली. ती नेहमीसाठी. अत्याचार शलाकापर्यंत होता तोपर्यंत तिने सहन केला, पण त्याला मुलीचीही काळजी नाही. मुलीला वडिलांचं प्रेम मिळावं म्हणून ती एवढ्या दिवस तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करत होती. पण आता मुलीची सुद्धा हेळसांड होत आहे हे समजल्यावर तिला तोच निर्णय योग्य वाटला. तिने चांगला वकील बघून त्याला घटस्फोट दिला. शिक्षित होतीच, तिने नोकरी करायला सुरुवात केली. काही दिवस भूतकाळातल्या जखमा त्रास देत होत्या, पण तिच्यातली आई फार कणखर झाली होती, निगरगट्ट झाली. संसाराच्या पलीकडेही स्वतःचं वेगळं अस्तित्व होतं हे विसरून गेली होती. तिच्यातल्या आईने तिला जाणीव करून दिली, तुला अधिकार आहे स्वतंत्रपणे जगण्याचा, तुझ्यावर अन्याय होत असल्यास त्यातून मुक्त होण्याचा. नको अडकूस अशा बंधनात जिथे तुझा स्वाभिमान पायदळी तुडवला जाईल. येईल पंखांमध्ये उडण्याची ताकद, फक्त पिंजऱ्यातून मुक्त हो, तू मुक्त हो. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट जरूर करा आणि हो, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.